नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं एकोणतीसावं लेक्चर. प्रश्न क्रमांक पाचशे एक्क्याऐंशी, जायकवाडी धरणाच्या परिसरात कोणते उद्यान तयार करण्यात आलेलं आहे? हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेलं आहे. पर्याय दिलेले आहेत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ आणि संत रामदास. मग जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये कोणतं उद्यान तयार करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, संत रामदास हे उद्यान जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये तयार करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे ब्याऐंशी, अंबाबरवा अभयारण्य हे कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? हा प्रश्न बुलढाणा पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सह्याद्री पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांग, अजिंठा पर्वतरांग आणि विंध्य पर्वतरांग. मग अंबाबरवा हे जे अभयारण्य आहे हे अभयारण्य कोणत्या पर्वतरांगेमध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातपुडा या पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. मग मित्रांनो, अंबाबरवा हे जे अभयारण्य आहे हे एक काय आहे? थंड हवेचं ठिकाण म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. अंबाबरवा हे थंड हवेचं ठिकाण सुद्धा प्रसिद्ध आहे आणि हे इंग्रजांच्या काळापासून आहे. इंग्रजांच्या काळापासून थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या अंबाबरवा अभयारण्याला महाराष्ट्र शासनाने एक नऊ एप्रिल, कधी? नऊ एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आदेशाने या हे जे जंगल आहे किंवा हे अभयारण्य आहे याला अभयारण्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. कधी देण्यात आलेला आहे? नऊ एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवला महाराष्ट्र शासनाने अंबाबरवा अभयारण्याला अभयारण्याचा दर्जा दिलेला आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंबाबरवा हे अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बुलढाणा हा जो जिल्हा आहे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंबाबरवा हे अभयारण्य आहे. आणि सातपुडा ही जी पर्वतरांग आहे या सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीमध्ये हे विसावलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याऐंशी, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रामध्ये नाही? हा प्रश्न जालना चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बोर, बांधवगड, मेळघाट आणि पेंच. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बांधवगड हे जे अभयारण्य आहे हे व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रामध्ये नाही. मग मित्रांनो, आपण या ठिकाणी बघायचं आहे बोर हे जे अभयारण्य आहे, बोर अभयारण्य आहे, मेळघाट अभयारण्य आहे, पेंच अभयारण्य आहे, याबद्दलची माहिती बघायची आहे. हे जे मेळघाट अभयारण्य आहे हे कोणत्या विभागामध्ये आहे? तर हे अमरावती या विभागामध्ये येतं. याचं क्षेत्रफळ किती आहे? तर पंधराशे सत्त्याण्णव पॉईंट तेवीस चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ मेळघाट अभयारण्य या अभयारण्याचं आहे. आणि जिल्हा कोणता आहे? जिल्हा अमरावती. आणि तालुका विचारलं तर तालुका कोणता आहे? तालुका आहे धारणी. या धारणी तालुक्यामध्ये हे अभयारण्य आहे. आणि कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर मेळघाट अभयारण्य हे सुद्धा सातपुडा पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. पेंच अभयारण्य, हे जे पेंच अभयारण्य आहे या पेंच अभयारण्य हे कोणत्या विभागामध्ये येतं, त्याचप्रमाणे त्याचं क्षेत्रफळ किती आहे हे आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, पेंच अभयारण्य, या पेंच अभयारण्याचं जे नाव आहे ते काय आहे? पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. या उद्यानाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर ही स्थापना करण्यात आलेली आहे एकोणीसशे त्र्याऐंशी साली. आणि क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ विचारलं तर दोनशे एकोणसाठ पॉईंट एकाहत्तर चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. आणि हे जे अभयारण्य आहे हे पेंच नदीवर कुठे आहे? पेंच या नदीवरती तोतलाडोह या ठिकाणी धरण बांधण्यात आलेलं आहे. हे उद्यान पेंच नदीवर आहे आणि या पेंच नदीवरतीच काय आहे? तोतलाडोह हे धरण बांधण्यात आलेलं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचं काय आहे? बोर अभयारण्य. हे बो बोर अभयारण्य कुठे आहे? तर हे वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. आणि याचं क्षेत्रफळ किती आहे? एकशे अडोतीस पॉईंट बारा चौरस किलोमीटर. आणि याची जी स्थापना आहे ही स्थापना कधी झालेली आहे? स्थापना दोन हजार चौदा या वर्षी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण काय बघितलं? महाराष्ट्रात नसलेलं व्याघ्र अभयारण्य बघितलेलं आहे बांधवगड. त्याचप्रमाणे पेंच अभयारण्य, मेळघाट अभयारण्य आणि बोर अभयारण्य यांची स्थापना, त्यांचं क्षेत्रफळ, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे चौऱ्याऐंशी, टिपागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हा प्रश्न गडचिरोली चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अहेरी, भामरागड, कोरची आणि सिरोंचा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोरची या ठिकाणी टिपागड हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचशे पंच्याऐंशी, चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चपराळा, चामोर्शी, अहेरी आणि आलापल्ली. मग इथे आपल्याला काय विचारलेलं आहे? तालुका विचारलेला आहे. मग चपराळा हा जो अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चामोर्शी या ठिकाणी चपराळा अभयारण्याचा विस्तार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे शहाऐंशी, गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव हे काय आहे? स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या साली झालेली आहे? हा प्रश्न गोंदिया जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पंच्याण्णव. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे पंच्याहत्तर साली गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. मित्रांनो, हे जे नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे या उद्यानाचं क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ आहे एकूण एकशे तेहतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. आणि स्थापना कधी झालेली आहे? बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर या साली झालेली आहे. आणि या नवेगाव राष्ट्रीय उद्यानामध्ये काय आहे? नवेगाव बांध नावाचं काय आहे? एक मोठं किंवा विशाल असं सरोवर सुद्धा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे या वनामध्ये काय आहे? बोदराईचं मंदिर आहे, बोदराईचे मंदिर. आणि हे बोदराईचं मंदिर म्हणजेच काय आहे? आदिवासींची देवी आहे. ही बोदराई ही काय आहे? आदिवासींची देवी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे या अभयारण्यामध्ये एक काय पक्षी संग्रहालय सुद्धा आहे, पक्षी संग्रहालय सुद्धा आहे.
प्रश्न क्रमांक पाचशे सत्त्याऐंशी, शहानूर हा कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे? हा प्रश्न अकोला पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मेळघाट, ताडोबा, सह्याद्री आणि इंद्रावती. तर शहानूर हा व्याघ्र मेळघाट या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शहानूर हा मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठ्याऐंशी, तानसा वन्यप्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न S R P F group Daund दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग पर्याय काय दिलेले आहेत आपल्याला? ठाणे, नाशिक, धुळे आणि यवतमाळ. हे जे तानसा वन्यप्राणी अभयारण्य आहे हे ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणनव्वद, मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? हा प्रश्न कधी विचारलेला आहे? तर मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात हा प्रश्न अमरावती पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वारली, नागा, कोरकू आणि खासी. तर मेळघाट हे जे अभयारण्य आहे या अभयारण्यातील प्रमुख जमात आहे कोरकू. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोरकू ही जी जमात आहे ही मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात आहे. मित्रांनो, आपण याआधी सुद्धा बघितलेलं आहे मेळघाट हे जे अभयारण्य आहे हे मेळघाट अभयारण्य कोणत्या विभागात आहे? तर ते अमरावती या विभागामध्ये आहे. कुठे आहे? अमरावती या विभागामध्ये आहे. आणि या अभयारण्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर ते क्षेत्रफळ आहे एक हजार पाचशे सत्त्याण्णव पॉईंट तेवीस चौरस किलोमीटर. आणि जिल्हा कोणता येतो? तर जिल्हा येतो अमरावती. तालुका विचारलं तर तालुका आहे धारणी. या अभयारण्यामध्ये कोरकू ही आदिवासी जमात प्रमुख आहे. आणि या अभयारण्यामध्ये काय आहे? उष्ण प्रदेशीय मिश्र पानझडी वनातील झाडं आढळतात. मिश्र पानझडी वने.
उष्ण प्रदेशीय. कशी आहेत ही? उष्ण प्रदेशीय मिश्र पानझडी या प्रकारातली काय आहेत वनं आपल्याला या मेळघाट अभयारण्यामध्ये पाहायला मिळतात. आणि हे मेळघाट अभयारण्य सातपुडा या पर्वतरांगेमध्ये वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे नव्वद, माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न धुळे पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, माळढोक पक्षी अभयारण्य हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये येतं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तुम्हाला जर तालुका विचारला तर तालुका कोणता आहे? करमाळा. करमाळा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षी अभयारण्य आहे आणि याच अभयारण्याचा काही भाग हा अहिल्यानगरमध्ये सुद्धा येतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. संपूर्णपणे हे जे माळढोक अभयारण्य सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं का? तर नाही. अहमदनगर किंवा बदललेलं नाव काय आहे? अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा याचा काही भाग येतो. आणि माळढोक पक्षी अभयारण्य हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध अभयारण्य आहे. कशासाठी आहे? पक्ष्यांसाठी प्रसिद्ध अभयारण्य आहे आणि हे राज्यातील सर्वात मोठं पक्षी अभयारण्य आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एक्क्याण्णव, फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? हा प्रश्न नवी मुंबई पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत तेरेखोल खाडी, ठाणे खाडी, भरतपूर आणि कान्हा. मग फ्लेमिंगो हे जे अभयारण्य आहे हे आपल्याला प्रश्न कुठला विचारलेला आहे? तर महाराष्ट्रासाठी विचारलेला आहे. मग महाराष्ट्रामध्ये फ्लेमिंगो हे जे अभयारण्य कोठे आहे? तर ते ठाणे खाडी या ठिकाणी आहे. आणि भारतातलं जर तुम्हाला विचारलं भारत, तर ते कुठे आहे? भरतपूर. भरतपूर कुठे आहे? राजस्थान या जिल्ह्या. भरतपूर कुठे आहे? तर भरतपूर हे राजस्थान या राज्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न आपल्याला महाराष्ट्रासाठी विचारलेला आहे, तर हे फ्लेमिंगो अभयारण्य हे ठाणे खाडी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचशे ब्याण्णव, टिपेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा प्रश्न अमरावती पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि अकोला. तर टिपेश्वर हे जे अभयारण्य आहे हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये येतं. आणि तालुका जर तुम्ही विचारलात तर तालुका कोणता आहे? वणी तालुका. आणि पैनगंगा नदी खोरे कोणतं आहे? पैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये वणी तालुक्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये टिपेश्वर अभयारण्य आहे आणि हे विदर्भाच्या कुठे आहे? मध्यवर्ती भागामध्ये आहे. विदर्भाच्या मध्यवर्ती भागामध्ये टिपेश्वर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याण्णव, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न ठाणे पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नाशिक, पुणे, ठाणे आणि अहमदनगर. मित्रांनो, भीमाशंकर हे जे अभयारण्य आहे हे पुणे या जिल्ह्यामध्ये येतं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मग हे जे भीमाशंकर अभयारण्य आहे या भीमाशंकर अभयारण्याची स्थापना कधी झालेली आहे? तर ती स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी साली आणि याचा काही भाग जो आहे तो ठाणे आणि रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा येतो, पण जास्तीत जास्त भाग हा पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आणि महाराष्ट्राचा जो राज्य प्राणी आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे सांगू शकाल का तुम्ही? महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. कोणता? शेकरू. आणि या शेकरू प्राण्यासाठी हे भीमाशंकर अभयारण्य काय आहे? प्रसिद्ध आहे. आणि भीमाशंकर या ठिकाणीच काय आहे? बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक पाचशे चौऱ्याण्णव, मेळघाट अभयारण्याची स्थापना केव्हा झालेली आहे? हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर आणि एकोणीसशे शहात्तर. तर मेळघाट या अभयारण्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे पंच्याण्णव, मयुरेश्वर अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला मोर, गिधाड, घार आणि चिमणी. तर मित्रांनो, हे जे मयुरेश्वर अभयारण्य आहे हे मयुरेश्वर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मयुरेश्वर अभयारण्य हे मोर या पक्षासाठी प्रसिद्ध आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मित्रांनो, मयुरेश्वर हे जे अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे, बारामती तालुका. कोणता तालुका? बारामती तालुका या ठिकाणी मयुरेश्वर व अभयारण्य आहे. यामध्ये काय आहे? भारतीय गझेल म्हणजेच काय चिंकारा हे प्राणीसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध आहेत.
चिंकारा म्हणजे काय? गझेल म्हणजे गझेल, ह्या गझेललाच काय म्हटलं जातं? चिंकारा असं म्हटलं जातं. हा चिंकारा प्राणीसुद्धा या मयुरेश्वर अभयारण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याचं क्षेत्रफळ किती आहे? अगदी कमी क्षेत्रफळ आहे, पाच पॉईंट पंधरा चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ या मयुरेश्वर अभयारण्याचं आहे. आणि यामध्ये आपल्याला पानगळीचे जे वृक्ष असतात, पानगळी, पानगळीचे वृक्ष, त्याचप्रमाणे गवताळ प्रदेश आणि विविध औषधी वनस्पतीसुद्धा पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक पाचशे शहाण्णव, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? हा प्रश्न बीड पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वारणा, प्रवरा, वैतरणा आणि भोगावती. तर भंडारदरा हे जे धरण आहे हे धरण प्रवरा या नदीवरती आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन, प्रवरा नदीवरती भंडारदरा धरण आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सत्त्याण्णव, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी राखीव केलेलं आहे किंवा राखीव ठेवण्यात आलेलं आहे? हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत फुलपाखरे, काळवीट, व्याघ्र आणि सिंह. तर मेळघाट हे जे अभयारण्य आहे हे मेळघाट अभयारण्य व्याघ्र या प्राण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, व्याघ्र या प्राण्यासाठी मेळघाट अभयारण्य राखीव ठेवण्यात आलेलं आहे. जिल्हा कोणता आहे? अमरावती. तालुका विचारला तर तालुका आहे धारणी. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठ्याण्णव, अनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न धुळे पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि पुणे. मग हे जे अर अनेर अभयारण्य आहे हे अनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धुळे या जिल्ह्यामध्ये अनेर अभयारण्य स्थित आहे. प्रश्न क्रमांक पाचशे नव्याण्णव, खालीलपैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रामध्ये नाही? हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पेंच, ताडोबा, नागझिरा आणि सातपुडा. मग खालीलपैकी कोणती व्याघ्र सफारी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सातपुडा व्याघ्र सफारी महाराष्ट्रामध्ये नाही. पेंच, ताडोबा आणि नागझिरा ही जी व्याघ्र सफारी आहे ही महाराष्ट्रामध्ये आहे. आजच्या लेक्चरमधला प्रश्न क्रमांक सहाशे, दाजीपुरा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी आणि गगनबावडा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राधानगरी या तालुक्यामध्ये दाजीपुरा अभयारण्य आहे. मग दाजीपुरा हे जे अभयारण्य आहे, या दाजीपुरा अभयारण्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे तीनशे पंधरा पॉईंट सोळा चौरस किलोमीटर इतके आहे. आणि यामध्ये काय आहे? मण्यार आणि घोणसचे आगार आहे. मण्यार हा जो साप आहे, मण्यार आणि घोणस यांचं काय आहे? या अभयारण्यामध्ये आगार आहे. त्याचप्रमाणे दाजीपुरा हे जे अभयारण्य आहे, हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ते गव्यांसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि याच राधानगरी किंवा दाजीपुरा अभयारण्यामध्ये कोणते धबधबे आहेत? तर राऊतवाडी आणि रमणवाडी हे जे धबधबे आहेत हे या दाजीपुरा अभयारण्यामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि या दाजीपुरा अभयारण्याचं सध्याचं जे नाव आहे, सध्याचे नाव काय आहे? तर ते आहे राधानगरी. राधानगरी अभयारण्य असं या दाजीपुरा अभयारण्याचं नाव आहे. या अभयारण्याची स्थापना कोणी केलेली आहे? शाहू महाराज यांनी केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि याच अभयारण्यामधले महाराष्ट्रातील सर्वात पहिलं तलाव कोणता तलाव आहे? तो लक्ष्मी तलाव हा बांधण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण काय बघितलं दाजीपुरा अभयारण्याबद्दल? त्याचं क्षेत्रफळ, त्यामध्ये कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, त्यामधील धबधबे बघितले, स्थापना कोणी केली आणि महाराष्ट्रामधील पहिला तलाव सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आत्तापर्यंत मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील एकूण सहाशे प्रश्न आपण या पूर्ण सिरीजमध्ये कंप्लीट केलेले आहेत. याचप्रमाणे आपण इतरही विषयांचे सर्व मागील वर्षातील प्रश्नांचे स्पष्टीकरण बघणार आहोत. हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि इतर विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी Final Target M P S C या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.